गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपण चाललो आहोत वेरवलीमध्ये, कारण आज वेरवलीमध्ये आहेत बैलगाडा शर्यत. त्या शर्यती बघण्यासाठी तर सर्व तयारी वगैरे झाले, बॅग वगैरे डबा वगैरे आपला घेतला आणि शूटिंगसाठीचं साहित्यसुद्धा घेतलं आहे. आणि मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या मैदानासाठी कोणती कोणती बैलं आले आहेत ती सुद्धा मी दाखवणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि कशी वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता जाऊया मैदानाला. तर मैदानामध्ये जाऊन तुम्हाला पुढचं बैल वगैरे दाखवतो आणि मैदानसुद्धा कसं आहे ते सुद्धा दाखवतो. तर म्हणजे आता आपण मैदानामध्ये पोचलो आणि आता बैल यायला सुरुवात झाली. बऱ्यापैकी बैल आलेत आणि अजूनसुद्धा येत आहेत. आपण बघूया कोण कोण आले आहे मैदानामध्ये आजच्या ते बैल वगैरे येत आहेत. इकडून मग आपण मैदान कसं आहे ते सुद्धा बघूया. इकडे बरीचशी बैलं आलेत. एकूण 3 दिवस मैदान आहे. आजचं वेरवलीला आहे, बोरसूत आणि साडवली अशी 23, 24 आणि 25 असे एकूण 3 दिवस मैदान आहेत. 3 दिवसासाठी बैल बरीचशी बघूया आता कोण कोण आले आजच्या मैदानासाठी ते. प्रशांत तुकाराम गोरे, गाव कोणतं? पालीतून आले. बैलांची नावं? इकडे सुद्धा बैल आहेत, आपण तिकडे पुढे जाऊया. सचिन मांडवकर, गाव कोणतं?
अपना नेरके.
बैलांचे नाव, बैलांचे नाव कशी? सर्जा आणि राजा. संतोष गावडे देवळे, वजीर आणि सुंदर हे सुद्धा आलेत आजच्या मैदानासाठी. देवदास भारती यांचा बक्कासूर आणि बंड्या. हा कोणता? सोन्या आणि म्हणजे हा रिचार्ज आहे, छोटासाच रिचार्ज आहे. मग परवाशी मुंबईवरून खरेदी केली याची. म्हणजे इथे सुद्धा 2 गावठी बैल आहेत, त्यांचे मालक नाहीत जागेवरती, गावचीच दिसत आहेत बहुतेक, निवांत बांधून गेलेत. आपण आता त्या बाजूला जाऊया, तिकडे सुद्धा बैल आहेत. आता अशी हळूहळू यायला सुरुवात झाली, कारण मैदान थोडं लेट सुरू होतं. बैल जास्त करून लवकर आणत नाही, जे लांबचे आहेत ते येतात लवकर, जवळचे आहेत ते थोडं टायमिंगमध्येच येतात.
आजच्या मैदानासाठी सागर ड्रायव्हर सुद्धा आलेत. राज कदम यांचा सोन्या आणि पांडू, सारीम वाघू, पिंट्या आणि सुंदर, ते सूर्या आणि रणवीर सुद्धा आला आजच्या मैदानासाठी. म्हणजे आजच्या मैदानासाठी चण्या सुद्धा आलाय, त्याच्यासोबत शिवा आहे आणि तेजस पडळकर यांची आज जोडी सुद्धा आले आजच्या मैदानासाठी.
पाहिजे ना रे.
रायफल आणि बाईच्या मालकांचं नाव
चिनू सावंत.
चिनू सावंत. इकडे सुद्धा गावठी बैल आहे. बबन जोरे यांचा किसना आणि भारत सुद्धा आला आजच्या मैदानासाठी. इकडं राहुल वसंत सुतार, बैलांचे नाव कशी? शंकर आणि दुश्मन हे सुद्धा आले. कुठून आलात? शाहूवाडीवरून आले ते. इकडे सुद्धा बैल आहेत. संदीप जाधव यांची सुद्धा बैल आले आजच्या मैदानासाठी.
हा, काय केलं त्याने?
वैभव हरमल यांचा बंटी बायजा आला आणि इकडं त्यांचा वशा आणि वशा आलाय.
मालक
इकडं केशव सकपाळ यांचा बाब्या सुद्धा आलाय. आणि इकडं महिपती पाटील यांचा छब्या आणि सोन्या आला आजच्या मैदानासाठी. मुन्ना ड्रायव्हरचा हरण्या आणि तिकडं बावरे आहे. बावऱ्याने हरण्या पाळणार आहे आजच्या मैदानात. म्हणजे आजच्या मैदानासाठी आदित्य शिर्के यांचा शंकर आणि चिमण्या सुद्धा आलाय. आणि इकडे बैल आहे, आपण बघूया कोण कोण आलाय अजून. म्हणजे इथं बाबू गोपाळ यांचा टायगर आणि फायटर सुद्धा आलाय. इकडं सिद्धू गोपाळ याचा बादल आणि त्याच्यासोबत कणकाडीवाल्यांचा बैल आहे. आता माग दाखवतात बैलांना, आपण सुद्धा जाऊया मैदान बघून येऊया कसं आहे ते. म्हणजे मैदान बघून येऊया कसं आहे ते. आणि बरीचशी बैल आपण दाखवलेत, पण बरेच आपण जिथून फिरतोय तिथून परत नवीन बैल येतात. उलटा सुलटा चालू आहे. तर मैदान बघून येऊया कसं आहे. मंडळी इथे सुंदर आणि छब्या सुद्धा आलाय आजच्या मैदानासाठी, माग दाखवले गेले होते.
पुढे जाऊन मैदान बघून येऊया. माग दाखवत आहे कोणाला? वशा वशा. बैलांची डबल नावं घ्यायची गरज नाही, दोघांची नावं सेम.
दिनू आलाय, भेटला काय?
म्हणजे असून एकूण मैदान आहे, इकडून टर्न मारायचं इकडून आणि मग तिकडे जायचं पुन्हा. असं एकूण मैदान आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितली असेल त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण मैदान बघूया आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.